अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून घेण्यासाठी, आपल्या घरामध्ये तिला स्थायी स्वरूपात वास करण्यासाठी तुम्हाला आज रात्री झोपण्याच्या आधी हा मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ. आज अक्षय तृतीया सगळ्यांनी अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केलेली असेल आणि अक्षय तृतीया जवळपास आता संपणार आहे. तर अक्षय तृतीयेच्या या शुभ दिवशी तुम्हाला रात्री माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून घेण्यासाठी हा मंत्र म्हणायचा आहे. अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जर धनप्राप्तीसाठी, धन आपल्या घरातलं धन स्थिर राहण्यासाठी तुम्ही जर काही प्रभावी उपाय केले तर त्याचा परिणाम जो आहे तो आपल्यासोबत अक्षय काळ टिकतो, तो कधीही संपत नाही. आणि बघा, या दिवशी तुम्हाला या फक्त एका मंत्राचा जप केल्यामुळे घरामध्ये असलेल्या कोणत्याही प्रकारची दारिद्र्य, गरिबी, कंगाली यामुळे निघून जाते, दूर होते. आपण बघा, कष्ट आपल्याला करायचेच आहे, कष्टाशिवाय काही पर्याय नाही आहे, पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जर कष्ट करून पण आपल्याला काही मिळत नसेल तर आपण कुठेतरी खचून जातो. तर त्याच्यामुळे हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल, धन, पैसा, वैभव जे आहे ते तुमच्या घरामध्ये येऊ लागेल. पण हा उपाय जो आहे अगदी श्रद्धेने तुम्हाला करायचा आहे. आणि बघा, हा उपाय तुम्हाला शक्यतो रात्री, जेवढ्या रात्री तुम्हाला शक्य होईल तेवढ्या रात्री तुम्हाला करायचा आहे. आणि रात्री बघा, संध्याकाळच्या वेळेस आपण म्हणतो की लक्ष्मी येण्याची वेळ झाली, त्यावेळेस घर झाडू नये, त्यावेळेस झोपू नये. तर त्यामुळे संध्याकाळच्या काळी लक्ष्मीचा प्रभाव जो आहे तो सर्वत्र जास्त प्रमाणात असतो. तर त्यामुळे तुम्हाला संध्याकाळनंतर जेवढं रात्री जमेल तेवढं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर फक्त लक्षात ठेवा, शक्यतो तुम्हाला जमल्यास हा उपाय करताना तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं आहे. जर पिवळ्या रंगाचं वस्त्र तुमच्याकडे नसेल, म्हणजे काही तुम्ही लाईट येल्लो किंवा डार्क येल्लो असं तुमच्याकडे कुर्ता असेल, शर्ट असेल, स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, ते तुम्हाला घालायचं आहे. जर नसेल पिवळ्या रंगाचं काही तुमच्याकडे टॉप वगैरे, तर तुम्ही पिवळ्या रंगाचा एखादा रुमाल वगैरे आपल्यासोबत तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. असं काही नाही की देवांसमोरच बसायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या साईडला उत्तर दिशा आहे फक्त खाली बसताना आसन घेऊन बसायचं आहे. आणि उत्तरेकडे, आता समजा समोरची माझी उत्तर दिशा आहे तर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात ठेवा की हा उपाय करत असताना तुम्हाला थोडंफार डिस्टर्ब होणार नाही अशा ठिकाणी बसा, नाही तर घरामध्ये एकीकडे वेगळा गोंधळ चाललाय आणि तुम्ही करताय तर असं करू नका. बघा, हा उपाय जो आहे तो अगदी मन लावून करा, करताना काही त्यामध्ये अडथळा येणार नाही असा करा. अगदी छोटा आहे पण त्याच्यामुळे तुम्हाला मन लावून करायचा आहे, थोडाच वेळ लागणार आहे, तर त्यामुळे खंड न पडता तुम्हाला तो करायचा आहे. आणि बघा, तुम्ही बसल्यानंतर तुम्हाला मनोभावे आपल्या स्वामींचं स्मरण करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. आणि सोबत मी तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र देते. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर हा मंत्र आहे, तर हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, हा तुम्हाला जमेल तितक्यात जास्त वेळेस, पण कमीत कमी 21 वेळेस म्हणायचा आहे. 21पेक्षा जास्त वेळेस पण कमी नाही, कमीत कमी 21 वेळेस म्हणायचाच आहे. मन लावून तुम्ही म्हणा, लक्ष पूर्ण तिकडेच लक्ष ठेवा. आणि तुम्ही जपमाळ घेऊन केला तरी सुद्धा चालेल.
हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे आणि या मंत्रामुळे लक्ष्मी माता जी आहे ती आपल्या घरावर प्रसन्न होते. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अवतरते आणि त्याच्यामुळे लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये धन वैभव जे आहे ते स्थायी स्वरूपात वास करतं. आणि मी तुम्हाला परत तेच सांगते, अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही आपण करू ते अक्षय काळ आपल्यासोबत टिकतं. म्हणून या दिवशी वाईट कामं सुद्धा करू नका, नाही तर त्या वाईट कामांचे परिणाम तुमच्यासोबत नेहमीसाठी राहतील आणि मग त्याचा तुम्हाला परिणाम आयुष्यभर भोगावे लागतील. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणाचा अपमान करू नका, चांगल्या गोष्टी करा, कोणाचं मन वगैरे दुखवेल असं काही करू नका. तर बघा, अक्षय तृतीया हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा मंत्र म्हटल्यानंतर माता लक्ष्मीसमोर नतमस्तक होऊन आपली जी काही तुमची समस्या आहे, काही आर्थिक समस्या आहे, कर्जाचा डोंगर झालेला आहे, जे काही आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तर असा हा अक्षय तृतीयेच्या दिवशी रात्री तुम्हाला आजच्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे. न चुकता न विसरता करा. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, संपूर्ण दिवस हा महत्त्वाचा आहे. या दिवशी डोळे झाकून तुम्ही कुठल्याही छोट्या मोठ्या चांगल्या कामाची सुरुवात करू शकता. या दिवशी मुहूर्तसुद्धा तुम्हाला पाहायचा गरज नाही आहे. तसं पाहायला गेलं तर शुभ मुहूर्त, त्याच्यानंतर मुहूर्तांचे पण प्रकार असतात, बरेचसे असतात, पण तुम्हाला जमत नाही या दिवसभरामध्ये कधी पण तुम्ही पाहिजे तेव्हा तुम्हाला कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करायची असेल तर तुम्ही करू शकता. छोटं मोठं कोणतंही काम तुम्ही या दिवशी कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळतंच. आपल्याला असतं ना मनामध्ये की मी ह्या कामाला सुरुवात करते पण याच्यामध्ये मला काही तोटा तर नाही होणार ना वगैरे अशी भीती असते. म्हणून अक्षय तृतीयेच्या जर दिवशी तुम्ही काही कामांना सुरुवात केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला तोटा कधीही जाणवत नाही, त्या कामांमध्ये तुम्हाला यशच मिळतं. म्हणून आजच्या दिवशी बघा, तुम्ही आत्तापर्यंत काही नसेल केलं तर रात्री तुमच्याकडे वेळ आहे, रात्री जमेल त्या गोष्टी तुम्ही होऊ द्या, उपाय करा, सेवा करा, तुम्हाला 100% त्याचे लाभ जे आहे ते मिळतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.